नाव सांगा, नाव सांगा.
तुला जे आवडतंय ते सांग.
हं?
लक्ष्मण रघुनाथ तोडकर.
धाराशिव लोकसभा मतदारसंघाचं इलेक्शन लागलेलं आहे. महायुती आघाडीचे अर्चनाताई पाटील, महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर आणि वंचित बहुजन आघाडीचे आंधळकर यापैकी आपल्याला पसंती कोणाला असेल?
अर्चनाताई.
हां, अर्चनाताई.
अर्चनाताई.
अर्चता अर्चनाताईला कशामुळं?
काय समोर
अं, काय विकास काय केला?
काहीतरी करा, बघावं लागेल. हा हा गाडी पुढे.
धन्यवाद.
मुलाखत अर्धी दिली ती आईस्क्रीम सांगणार.
नाव सांगा.
महेश भारतवीर.
महेश भारतवीर. लोकसभेच्या अनुषंगाने
काय यायला?
दोन मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत.
जो बच्चूभाऊवर अन्याय झालेला आहे तिथे हुकुमशाही चालू झालेली आहे आणि इथं जर समजा ह्यांचा उमेदवार जर निवडून दिला तर ही हुकुमशाही इथं बी होणारच आहे. त्यामुळं आपल्याला ओमराजे निवड करायची आहे त्यांची.
ओमराजे निवडून आल्यावर हुकुमशाही होणार नाही का?
नाही नाही, शंभर टक्के नाही होणार. गोरगरिबाच्या आहे जनतेतून ती नेता झालेला आहे.
धन्यवाद. यांनी अशा पद्धतीनं मुलाखत दिलेली आहे की बच्चू कडू साहेबावर अन्याय झालेला आहे आणि या ठिकाणी अन्याय होऊ नये म्हणून त्यांची पसंती ओमराजे दादा निंबाळकर यांना पसंती दर्शवलेली आहे. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजसाठी. आणि या गावात महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून दोन हजार चोवीस लोकसभा धाराशिवच्या अनुषंगाने आणि या गावातील ग्रामस्थाच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहेत. या ठिकाणी बरेचसे सिनियर मंडळी बसलेली आहे, आपण त्यांच्याकडे जात आहोत. लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे, त्या संदर्भात आपलं म्हणणं काय आहे? नाव सांगा.
विशाल वीर.
महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आंधळकर साहेब आहेत. या तिन्हीपैकी आपली पसंती कोणाला असेल?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर यांना काय विकास केलेला आहे आळणी गावात?
माणूस चांगला आहे, जीवाभावाचा आहे. मा वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव जिल्ह्यासाठी त्यांनी आणलेलं आहे. शंभर टक्के सरकारी योजनेतून आपल्या धाराशिवच्या गोरगरीब मुलांना पुढं चालून शैक्षणिक क्षेत्रामध्ये डॉक्टरेट होण्याची सुवर्णसंधी ओमराजे निंबाळकर यांच्यामुळे धाराशिव जिल्ह्याला लाभलेली आहे.
वीर साहेबांनी अतिशय अनोख्या पद्धतीने महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
बोलत नाही ते भीती ती.
बाबा, भ्यायची काय कारण आहे? आम्ही तुमच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायलोय.
मग सांगा की तुमचं मत कोणाला आहे?
भ्यायचे काय कारण नाही.
टाळा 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 बोलतो, सांगा की घ्या कोणाचं
नाव सांगा,
विश्वास पाटील.
कोणाला पसंती आहे आपली?
भाजप सोडून आपण कुणालाही पसंत करणार.
तसं नाही, तिन्ही उमेदवारापैकी कुठलं तिन्ही शिक्के तर आपण मारू शकत नाहोत. तिन्हीपैकी एकाला शिक्का मारायचा आहे. कुठल्या उमेदवाराला मारणार आहेत?
भाजप सोडूनच, दुसरं काहीच नाही.
ऐका ऐका सर, एक मिनिट इकडे द्या. आपण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये सगळ्या पक्षाची युती बघितली, पण धाराशिव जिल्हा जगाच्या पाठीवर एकमेव असा आहे की ज्या कुटुंबातच फक्त पद्मसिंह पाटील ह्या त्या कुटुंबातच त्यांच्या कुटुंबातली सगळी लोक सगळ्या पक्षात आहेत. महाराष्ट्रामध्ये कुठंच असं उदाहरण नाही. आमदार राणा जगजितसिंह भाजपकडं, त्यांच्या मिसेस राष्ट्रवादीकडं.
पोरगा पोरगा शिंदे बरोबर.
जनतेनं करायचं काय नेमकं? आणि चाळीस वर्ष झालं डॉक्टर पद्मसिंह पाटील राजकारणामध्ये सक्रिय आहेत धाराशिव जिल्ह्यात. काय विकास आहे? काहीच विकास नाही. आणि ओमराजे जीवाभावाचा माणूस आहे, चांगला माणूस आहे, गोरगरिबाला मदत करणारा माणूस आहे, कुणाचे फोन उचलणारा माणूस आहे. त्याच्यामुळं ही जी हे जे आत्ताचं सध्याची निवडणूक आहे ते जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची निवडणूक आहे आणि ह्याच्यामध्ये ओमराजे निंबाळकर दोन अडीच लाख मताने दणदणीत विजयी होणार, ह्याच्यात काहीही शंका नाही.
धन्यवाद. आणि आळणीच्या ग्रामस्थांनी या वीर साहेबांनी अशा पद्धतीचे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती या माध्यमातून महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी असेही संबोधित केलेलं आहे की ओमराजे निंबाळकर हे दोन ते अडीच लाख मते घेऊन विजयी होतील. नाव सांगा.
भाजप सोडून, बीजेपी सोडून मतदान.
तीन उमेदवार आहेत एकूण रिंगणात, त्यात
बीजेपी साथ होईल असं नाही.
कुठल्या उमेदवाराची पसंती आहे ते नाव सांगा की.
हेच ओम दादा.
ओमराजे निंबाळकर उमेदवारच नाही हो गावात कोण.
धन्यवाद. बाबा नाव सांगा, नाव सांगा. या ठिकाणी तरुण वर्ग बसलेला आहे. या तरुण वर्गाची आपण महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. साहेब नाव सांगा.
निलेश लिंबराज कदम.
एकूण लोकसभेच्या धाराशिव लोकसभेच्या रिंगणात एकूण अधिकृत उमेदवार तीन आहेत. महायुतीचे अर्चनाताई पाटील, महाविकास आघाडीचे ओमदादा निंबाळकर आणि वंचित बहुजन आघाडीचे आंधळकर. या तिन्हीपैकी आपली पसंती कोणाला असेल?
ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केलाय आणि त्यांना जे सपोर्ट दिलाय विरोध करणाऱ्याला, त्यांना ती तर सत्ता काही येऊ शकत नाही इथं.
आपली पसंती नेमकी कोणाला असेल?
ज्यांनी विरोध केलाय त्यांना तर मत करणार नाही.
आता सगळ्यांनीच विरोध केलाय की.
सगळ्यांनी नाही केला विरोध, काही जण आहे ते.
हां, नाव सांगा की मग उमेदवार पसंत.
मग ओमराजे.
ओमराजे. धन्यवाद. नाव सांगा.
विकास कावळे.
हं?
विकास कावळे.
विकास कावळे हे लोकसभेच्या मतदार मतदानाच्या संदर्भात आणि या गावातून महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. काय वाटतंय तुम्हाला?
ओमराजे निंबाळकर हेच बहुमताने निवडून येतील.
ओमराजे कशामुळं?
कारण त्यांचे जे आपले विरोधी पक्ष जे आहेत, ज्यांच्या घरेमध्ये घरामध्ये त्यांनाच माहीत ना आपला पक्ष कोणता आहे, त्यांचं एकमत नाही त्यांच्या पक्षावर, त्यांना आम्ही मतदान द्यायचं कसं?
सासरा एका पक्षात, नवरा एका पक्षात.
दुसरी गोष्ट अशी आहे, फक्त मतदानाच्या वेळेसच ते गावामध्ये का भेटायला येतात? बाकीचे जे पाच वर्ष राहतात त्यावेळेस पण गावामध्ये जाऊन आपल्या लोक आपला जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये जाऊन शेतकरी झालं, बाकी जे युवक आहेत त्यांच्या पण अ, विचार घेतला पाहिजे, त्यांच्या समस्या विचारल्या पाहिजे ना त्यांनी.
धन्यवाद साहेब, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे घडायला पाहिजे, परंतु तसं घडत नाही. धन्यवाद.
गोविंद कोळी.
काय वाटतंय तुम्हाला?
ओमदादा निवडून येते.
ओम दादा. धन्यवाद. या ठिकाणी तरुण वर्ग बसलेला आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून मी वेगळे वेगळे विषय आपल्याला दावत आहे.
हनुमंत तांबे.
काय वाटतंय तुम्हाला?
काय
या इलेक्शन लागलेलं माहीत आहे का?
नाही.
माहीत नाही.
नाही.
कसं काय?
रानात रा मराठा आरक्षण नाही तोपर्यंत मतदान नाही.
मराठा आरक्षण नाही म्हणून मतदान नाही, असं काय तुमच्या नेत्याचा तुम्हाला आदेश आला का?
आ, कुठला नेता कोण काय नाही.
तुम्ही जरांगे पाटलांना नेता मानता ना?
कोण म्हणतो नेता? ते आमचे अ, श्रद्धास्थान आहेत, श्रद्धास्थान आहे ते मराठी.
हा? होय, म्हणजे जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत तुम्ही मतदान करणार नाही. धन्यवाद.
काय वाटतं तुम्हाला? तीन तीन उमेदवार एकूण लोकसभेच्या रिंगणात आहेत, त्याचे पडघम जोरात वाजू लागलेले आहेत. मग अ, त्या संदर्भात आपली पसंती कोणाला असेल?
ओमदादा.